या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात? सकाळी उमललेलं हे फूल मनाला प्रसन्न करतं. संध्याकाळपर्यंत कोमेजलं जातं. या फुलाचं नाव काय ते सांगा. या फळाचं नाव काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे औषधी झाड आहे. दुर्मिळ असं झाड आहे. सकाळी उमललेलं हे फूल आता कोमेजून गेलं आहे. हे झाड दुर्मिळ होत चाललं आहे.